नमस्कार, मी मनीषा, मनीषाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण जत्रेतलं झणझणीत मटण रस्सा बनवणार आहोत. मटण रस्सा बनवण्यासाठी चला मग सुरुवात करूया. मी येथे चुलीवर मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाऊण किलो तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा ओबडधोबड मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे मी, ते घालून घेत आहे. परतून घेऊ. कांदा हा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही, मीडियम होऊ द्यायचा आहे. कांदा जळू शकतो. आता परतून घ्यायचा आहे. बघा, इथं चुलीतल्या लाकडाकडे पण लक्ष द्यावं लागतं, कारण आपण चुलीवर मटण बनवत आहोत. आता गुलाबी रंगावर कांदा झालेला आहे. आता मी अद्रक, कोथिंबीर आणि लसूण हे मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेलं आहे, ते घालत आहे. परतून घेऊ. छान परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा त्यातला गेला पाहिजे. जळू पण द्यायचं नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही. व्यवस्थित भाजून घेऊ. आता यानंतर मी टोमॅटो प्युरी टाकत आहे. मिक्स करून घेऊ. सर्व मसाला मी अर्धा अर्धा ठेवत आहे, कारण आणखीन एकदा मला मटणाचा रसा बनवायचा होता. पलीकड एक मटणाचं पातेलं शिजत होतं, म्हणून मी अर्धा अर्धा मसाला ठेवत आहे. आता छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला, भाजलेला आहे मसाला. यामध्ये आता मी डाळवं वाटून घेतलेलं आहे मिक्सरवर, ते घालत आहे तेलात. हे डाळवं तेलातच घालायचं, कारण नंतर घातल्यानंतर तर्री ही तर्री व्यवस्थित होत नाही, पांढरट होते.
यानंतर खोबरं टाकायचं आहे. हे खोबरं मी भाजून मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे खोबरं टाकत आहे, कारण मटण जास्त क्वांटिटीमध्ये आहे म्हणून मसाला पण जास्त जास्त वापरत आहे. मिक्स करून घेऊ. आता इथे मी मटण मसाला टाकत आहे मोठा चमचा. परतून घेऊ. तर काळा मसाला टाकायचा आहे. या काळा मसाल्यामध्ये मी तमालपत्र, दालचिनी, काळे मिरे, लवंगा, चक्रीफूल हे सर्व खडे मसाले मी भाजून मिक्सरवर वाटून घेतलेले आहेत. तो काळा मसाला मी येथे टाकला आहे, परतून घेतला आहे. दोन चमचे हळद टाकू, मिक्स करून घेऊ. आता यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. मटण जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे तिखट पण जास्त लागेल. येथे मी दीड पळी लाल तिखट घालत आहे. तिखट हे जास्त तिखट होतं त्यामुळे मी कमीच घालत आहे. मिक्स करून घेऊ. आता हा पूर्ण मसाला आपला भाजलेला आहे. यामध्ये मटण घालायचं आहे. मी येथे साधारण चार पाच किलो मटण असेल ते टाकत आहे. मिक्स करून घेऊ. जत्रेतलं मटण चुलीवर खूप छान शिजतं. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला हा मटणाला लागला पाहिजे, तो मसाला मटणात उतरला पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण मिक्स करून घेत आहे मी. मोठं पातेलं असल्यामुळं व्यवस्थित मिक्स करायला येत आहे. बघा, गावाकडे चुलीवरच मटण शिजवलं जातं आणि जत्रेतलं मटण म्हणलं तर ते तर चुलीवरच शिजवलं पाहिजे. मीठ टाकलं आहे चवीनुसार. मिक्स करून घेऊ.
तर पूर्ण मसाला हा मटणाला लागलेला आहे बघा. मटणाला छान चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला आत्ताच पाणी नाही घालायचं आहे. यावर एक खोलगट भांडं ठेवून मी पाणी ठेवत आहे. पाणी आता इथे बघा गरम झालेलं आहे चांगलं आणि दणदणीत वाफ निघालेली आहे मटणाला. मटणाला पाणी सुटलेलं आहे अंगचं, याने चव खूप छान येते. परतून घेऊ. बघा ज्यूसी मटण दिसत आहे, आणखी शिजलेलं नाहीये आपलं मटण. आता इथं मी यामध्ये गरम केलेलं पाणी टाकणार आहे. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. साधारण तीस चाळीस लोक यामध्ये जेवतील इतकं हे मटण रस्सा आहे. जत्रेमध्ये पाहुणे भरपूर येतात, त्यामध्ये सगळ्यांना पुरलं पाहिजे म्हणून मी आणखी पाणी घालणार आहे. खोलगट भांड्यावर आणखीन पाणी ठेवत आहे मी. पाणी गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. इथे मी पाणी घालत आहे बघा, चांगलं गरम होऊ द्यायचं आहे पाणी. आता इथे साधारण एक तास झाला होता. मटण मटण शिजायला वेळ लागतो चुलीवर, त्याची चव खूप छान होते. बघा चुलीवर किती छान शिजत आहे मटण रस्सा. चुलीवरच्या मटणाची चव ही काही निराळीच असते, ती गॅसवरच्या मटणावर नाही येणार. आता इथे हे पाणीही पण गरम झालेलं आहे, हे पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. आता इथे एक तास झाला होता, अंधार झाला होता थोडासा. थंडीचे दिवस झाल्या असल्यामुळे अंधार लवकर होतो. आता बघा किती छान शिजलेला आहे, तर्री पण छान आलेली आहे, रटरट शिजत आहे मटण. पलीकड पण एक चूल चालू होती, त्यामध्ये एक पातेलं पलीकड शिजत होतं.
जत्रेतलं मटण असल्यामुळे जास्त क्वांटिटीत मटण शिजवावं लागतं. आता हे पूर्ण पाणी मी घालणार आहे, इतकं पाणी पुरेसं आहे. आता तयार झाला आपला मटण रस्सा. बघा किती छान उकळी येत आहे, दणदणीत उकळी आलेली आहे. चुलीवर मस्त शिजला आहे मटण. चला मग तयार झाला आपला मटण रस्सा, जत्रेतला झणझणीत मटण रस्सा. बघा किती छान शिजला आहे, तर्री पण किती छान आलेली आहे. चला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, Subscribe करा. धन्यवाद.